प्रेक्षक हो नमस्कार, कसे आहात? मी आहे आपला रंगनाथ महाराज गाडेकर व आपण ऐकत आहात, पाहत आहात आवाज आमचा व तुमचा. तर आज आपण या जिल्हा परिषद या विषयावर बोलणार आहोत. आत्ताच 7 फेब्रुवारी 2026 रोजी जिल्हा परिषदची निवडणूक झालेली आहे. त्यासोबत पंचायत समितीसुद्धा निवडणूक झालेली आहे आणि त्याचा निकाल 9 फेब्रुवारी म्हणजे काल लागलेला आहे. तर या निवडणुकीमध्ये संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यात वढोद बाजार गट आहे. इथली निवडणूक मोठी रंजक झालेली आहे. ही निवडणूक महाराष्ट्रभर गाजलेली आहे. याचं कारण आहे मंगेश साबळे. हे मंगेश साबळे आंदोलन करतात आणि आंदोलनाद्वारे इंस्टाग्रामवर, या सोशल मीडियावर खूप प्रसिद्ध झालेले आहे. त्यांना एक वेळेस 50-50 हजार, 1-1 लाख तरुण फॉलो करतात, व्ह्यू मिळतात खूप त्यांच्या व्हिडिओला. त्यामुळं त्यांनी याच्या अगोदर लोकसभेची निवडणूक लढवली होती आणि रावसाहेब दानवे 6-7 वेळेस या जालना लोकसभा मतदारसंघाचे खासदार राहिलेले आहे. परंतु त्यांच्या नाकी दम या मंगेश साबळेंनी आणलेला आहे होता, कारण लोकसभेमध्ये त्यांनी 1,55,000 मतं घेतली आणि तरुणांचं मत शक्यतो हिंदुत्ववादाला असतं, हिंदुत्ववादी पक्षाला असतं आणि ते सर्व मतं मराठा आंदोलनचं निमित्त या सगळ्या गोष्टीत आणि मंगेश साबळेकडं ते गेलं. त्यामुळं इथं कल्याण काळे हे खासदार झाले आणि रावसाहेब दानवे यांना हार पत्करावं लागले.
त्याच्यानंतर आमदारकीलासुद्धा यांनी प्रयत्न केले आणि आता जिल्हा परिषदला भारतीय जनता पार्टी व शिवसेना या दोन्ही पक्षांची युती झाली होती. परंतु याच्या अगोदर या फुलंब्री तालुक्यामध्ये मागच्या 2017ला जिल्हा परिषदमध्ये 4 गटापैकी 3 गटामध्ये भाजपचे उमेदवार विजयी झाले होते आणि पंचायत समितीच्या 8 गणापैकी 7 गणामध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विजयी झाले होते. त्यामुळं फुलंब्री तालुका म्हणलं की भाजपचा बालेकिल्ला. इथून अगोदर हरिभाऊ बागडे हे आमदार व्हायचे आणि आत्ता या वेळेला अनुराधाताई चव्हाण हे आमदार आहेत. त्यामुळं इतर पक्षातले मातब्बर जे उमेदवार आहे यांनी भाजपमध्ये प्रवेश करून घेतलेला आहे, कोणी 10 वर्ष, कोणी 5 वर्ष. आणि त्यामुळं इथं दुसऱ्या पक्षांना असे मातब्बर नेते उमेदवार राहिलेले नव्हते. आणि इथं काँग्रेस पक्षाचे <clears throat> मंगेश मेटे यांच्या पत्नी यांना उमेदवारी मिळाली. त्यांनी भरपूर ताकद लावली, परंतु इकडं गोपाल वाघ यांनी हे भाजपचे मातब्बर कार्यकर्ते, कारण यांच्या वडिलापासून, यांचे वडील राधाकिशन पाटील वाघ हे सुद्धा पंचायत समितीचे <clears throat> member सदस्य इथून झालेले होते. त्याच्यानंतर त्यांची आई इंदुमतीबाई वाघ यासुद्धा जिल्हा परिषद सदस्य झालेल्या होत्या. त्याच्यानंतर त्यांचे भाऊ स्वर्गीय गोविंदजी वाघ, गोविंद वाघ, गोविंद भाऊ वाघ हे सुद्धा या जिल्हा परिषदमधून त्यांनी आपलं नशीब आजमावलं होतं. त्याच्यानंतर वडोद बाजार <clears throat> आणि हा जो वडोद बाजार <clears throat> गट आहे हा शिवसेनेला गेला, परंतु वडोद बाजार जो परिसर आहे तिथले सर्व लोक नागरिक एकत्र झाले आणि त्यांनी गोपाल वाघ यांना अशी विनंती केली की भाऊ, तुम्ही अपक्ष का होत नाही तर तुम्ही निवडणूक लढवा. जर भाजप तुम्हाला तिकीट द्यायला तयार नसेल तर आम्ही सर्व मंडळी तुमच्या पाठीमागं उभे राहू. मग त्यामुळं सर्व मंडळी भाजप श्रेष्ठीकडे गेले आणि त्यांनी त्यांना तिकिटाची मागणी केली. आणि या मंडळीचा प्रतिसाद पाहून भाजपच्या पक्षश्रेष्ठींनीसुद्धा त्यांना बी फॉर्म दिला व त्यांनी भाजपातर्फे निवडणूक लढवली. परंतु मंगेश साबळे हे खूप लोकप्रिय उमेदवार असल्यामुळं या तळेगाव इथे या वडोद बाजारमध्ये दोन पंचायत समिती गट आहे, गण आहे, एक तळेगाव गण आणि एक वडोद बाजार गण. तर मंगेश साबळे हे तळेगाव गणातील, त्यामुळं त्यांना या तळेगाव गणामध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. आणि ज्यावेळेला मतमोजणीला सुरुवात झाली त्यावेळेला कल हाती यायला लागले आणि जसं जसं या मतमोजणीच्या फेऱ्या सुरू झाल्या, पहिली दुसरी, तर मंगेश साबळे हे 1 नंबरला <clears throat> त्यांना मतदान मिळत होतं, नंबर 2ला मेटेबाई आणि 3 नंबरला गोपाल वाघ यांना मते मिळायला लागली. असं करीत करीत जवळजवळ 9 फेऱ्या झाल्या. 9 फेऱ्यापर्यंत मंगेश साबळे हे 2000 मताधिक्यानं पुढं होते. त्यामुळं त्यांच्या चाहत्यांनी अगदी त्यांच्या विजयाच्या पोस्ट व्हायरल केल्या आणि विजयी म्हणून त्यांनी घोषित केलेलं होतं. परंतु या लोकांना हे माहीत नव्हतं की हे जे 4-5 गावं आहे, वडोद बाजार असेल, कवीटखेडा असेल, भालगाव, वडोदवाडी व महालकिनोळा या गावातून गोपाल वाघ यांना जवळजवळ 75% मतदान पडलेलं होतं. आणि त्यामुळं या 2 फेऱ्यामध्ये गोपाल वाघ यांनी 1587 मताची आघाडी मंगेश साबळेपेक्षा घेतली आणि एकूण मतदान त्यांना 9831 मतदान पडलं व त्यांचा विजय घोषित करण्यात आला. आणि मंगेश साबळे यांना 8244 मतं पडले. त्यामुळं मंगेश साबळे यांना असं वाटलं की नाही नाही नाही, याच्यामध्ये काही मतमोजणीमध्ये काहीतरी घोटाळा झाला, म्हणून त्यांनी पुन्हा दुसऱ्यांदा मतमोजणी करण्याचा आग्रह धरला आणि दुसऱ्यांदा पुन्हा मतमोजणी झाली आणि गोपाळ वाघ यांना विजयी घोषित करण्यात आलं. अशी ही रंजक, कारण सोशल मीडियावर राहणं हे वेगळं, सोशल मीडियाचे फॉलोअर महाराष्ट्रभर पसरले असतात, पण तुम्हाला स्थानिक पातळीवर पाठिंबा मिळाला पाहिजे. त्यांना वास्तविक चांगला पाठिंबा मिळाला. कमी कालावधीमध्ये त्यांनी चांगली लोकप्रियता मिळवली, परंतु सर्वच काही सोशल मीडियाच्या भरवशावर जमत नाही. तर अशी ही रंजक कहाणी आमच्या या वडोद बाजार मतदारसंघामध्ये झालेली आहे.